नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या किचनमध्ये मस्त ज्वारीची गरमागरम भाकरी, घोळ भाजीचे गोड आंबट वरण, त्याचबरोबर खुरसण्या मिरच्यांचा ठेचा, मस्त गरमागरम भात आणि भातावर हे घोळ भाजीचे गोड आंबट वरण खूप छान लागते. तर उन्हाळ्यात मिळणारी ही घोळभाजी आहे. पोषक तत्वांनी युक्त, वजन कमी करणारी आणि हिमोग्लोबिन वाढवणारी ही घोळभाजी आहे. हिला लागणारे साहित्य पाहूया. इथे आपण एक जुडी म्हणजे पावभर घोळभाजी घेतलेली आहे. तर अशा या घोळभाजीचे पाने पाने तोडून घ्यायची आणि जी समोरची दांड्या आहेत कोवळ्या त्या हाताने अशा खोळून घ्यायच्या. याच प्रकारे आपल्याला ही अशी पाने पाने तोडून समोरच्या ज्या कोवळ्या कोवळ्या दांड्या आहेत त्या आपल्याला खोळून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे मी ही सर्व जुडी निवडून घेतलेली आहे. आता आपल्याला एक वाटी तुरीची डाळ घ्यायची आहे. तर या वाटीनेच मोजून तुरीची डाळ घेतलेली आहे आणि छोटी वाटी आपल्याला हरभऱ्याची डाळ इथे घ्यायची आहे. तुम्हाला हरभऱ्याची डाळ आवडत नसेल तर ती स्किप केली तरीही चालेल, नुसतं तुरीच्या डाळीचेही वरण छान लागते. तर इथे याच वाटीने मोजून एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. आता ह्या तिन्ही गोष्टी आपण छान धुवून घ्यायच्या आहेत. तर हाताने चोळून चोळून डाळ आणि तांदूळ आपल्याला चांगले धुवून घ्यायचे आहे. तसेच घोळ भाजीही आपल्याला 2-3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. इथे आपले डाळ, तांदूळ आणि घोळभाजी चांगली धुवून झालेली आहेत. अर्धी वाटी शेंगदाणे आणि कलमी कैरीच्या साल काढून 5-6 फोडी करून घेतलेल्या आहेत. आपली जी गावरान कैरी असते त्यापेक्षा कलमी कैरी ही कमी आंबट असते, त्यामुळे कलमी कैरीचा वापर मी डाळीत टाकण्यासाठी करणार आहे. तर इथे आपल्या आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचे आहे. भात आपल्याला मोकळा करायचा आहे, त्यामुळे कांड्याच्या थोडंसं कमी पाणी घालून घेतलेले आहे. आता धुतलेल्या डाळीमध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालून घ्यायचे आहे. 1 छोटा चमचा तेल भातामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि धुतलेली घोळभाजी आपल्याला डाळीमध्ये टाकून घ्यायची आहे. आता हे अर्धी वाटी शेंगदाणे आपण घेतलेले आहेत, ते तुम्ही इथेच डाळीसोबत शिजायला टाकू शकता, पण हे अर्धी वाटी शेंगदाणे मी भाजून जाडसर कूट करून नंतर टाकणार आहे, त्यामुळे मी आता टाकत नाही. आपण घेतलेल्या कैरीच्या फोडी डाळीत टाकून घेतल्या, याऐवजी तुम्ही चिंचेचाही वापर करू शकता. तांदूळामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतले. आता मीठ चांगले हाताने एकत्र करून घ्यायचे. कुकरमध्येही आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचे आहे. त्यामध्ये हा डाळीचा आणि घोळभाजीचा डबा ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला तांदूळाचा डबा ठेवून घ्यायचा आहे. तसंच कुकर काळा होऊ नये म्हणून आपण अर्ध्या निंबाची फोड इथे कुकरच्या तळाशी टाकणार आहे, तर ती टाकून घेतली. आता झाकण लावून आपल्याला कुकरच्या 2 शिट्ट्या काढायच्या आहेत. 2 शिट्ट्या झाल्यानंतर मंद आचेवर आपल्याला 5 मिनिटे कुकर होऊ द्यायचा आहे.
आता आपण ज्वारीची भाकरी करून घेऊ. तर 3 भाकरीचे पीठ मी इथे घेतलेले आहे, हे चांगले गाळून घेतले. आता आपल्याला या पिठामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे आणि भाकरीचे पीठ थोडे ठिसूळ आहे, त्यामुळे आपण इथे गरम पाणी टाकून घेणार आहे. उकळलेले गरम पाणी थोडे थोडे करून आपल्याला या पिठामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि चांगले चमच्याच्या साहाय्याने एकत्र करून घ्यायचे. एकत्र केलेले पीठ संपूर्ण एका जागी जमा करून घ्यायचे आणि भांड्याने चांगले झाकून ठेवायचे. तर थंड होईपर्यंत आपल्याला हे झाकून ठेवायचे आहे. असे केल्यामुळे ज्वारीचे पीठ चांगले मुरते, भाकरी चांगली येते, चिरत नाही. ज्वारीचे पीठ थंड होईपर्यंत आपण गरम तव्यावर शेंगदाणे भाजून घेऊ. इथे अर्धी वाटी शेंगदाणे आपल्याला मंद आचेवर चांगले भाजून घ्यायचे आहे. इथे कुकरचेही शिट्ट्या आपल्या होत आहेत, तर 2 शिट्ट्या आपल्याला कुकरच्या होऊ द्यायच्या आहेत. त्यानंतर मंद आचेवर 5 मिनिट आपल्याला पुन्हा कुकर होऊ द्यायचा आहे. नंतर गॅस बंद करून कुकर थंड करायला ठेवायचा आहे. तर इथे आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता ठेचा करण्यासाठी खुरसण्या मिरच्या इथे चांगल्या धुवून घेतलेल्या आहेत. त्यावर थोडेसे तेल टाकून आपल्याला ह्या मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. तर आपल्या इथे मिरच्या चांगल्या भाजून झालेल्या आहेत. आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊ. इथे आपले ज्वारीचे पीठ चांगले थंड झालेले आहेत. आता आपल्याला हाताने याला मळून घ्यायचे आणि आवश्यकतेनुसार इथे आपल्याला थंड पाण्याचा वापर करायचा आहे. तर थोडे थोडे करून आपल्याला इथे पाणी टाकून हे पूर्ण ज्वारीचे पीठ मळून घ्यायचे आहे. तर इथे आपले संपूर्ण पीठ चांगले मळून झालेले आहे. आता यातला एक छोटासा गोळा करून हा गोळा हाताने चांगला मळून घ्यायचा. आपण जेवढं हे भाकरीचं पीठ मळून घेऊ तेवढी आपली भाकर चांगली येईल, फुगेल आणि भाकरीला चिरा पडणार नाही. तर आता भाकरीचा गोळा आपला तयार झाला. याची चांगली चाकी तयार करून घेतली. पोळपाटावर ज्वारीचे कोरडे पीठ टाकून घ्यायचे आणि हातालाही थोडेसे ज्वारीचे पीठ लावून भाकर ही बोटाच्या साहाय्याने छान पातळ थापत हाताच्या तळव्याने गोलाकार फिरवत छान पातळ थापून घ्यायची. गॅस आपल्याला इथे मोठा करून घ्यायचा आहे. मोठ्याच गॅसवर आपल्याला ज्वारीची भाकरी ही भाजून घ्यायची आहे. आता आपली ही ज्वारीची भाकरी चांगली पातळ अशी थापून झालेली आहे. आता ही भाकरी आपल्याला अलगद हाताने उचलून घ्यायची आणि हळूवार या गरम तव्यावर टाकून घ्यायची. आता यावर थंड पाणी आपल्याला लावून घ्यायचे आहे, त्यामुळे आपली भाकर उलत नाही.
आणि थोडंसं पाणी सोकत आले की आपल्याला भाकरी ही पलटून घ्यायची आहे. भाकर आपण पलटून घेतलेली आहे. आता हाय फ्लेमवरच आपल्याला ही भाकरी मागच्या साईडने शेकून घ्यायची आहे. तर चांगली फिरवत फिरवत आपल्याला ही मागची साईड चांगली शेकून घ्यायची आहे. तर तव्यावरच ही संपूर्ण मागची साईड आपली चांगली शेकून झालेली आहे. आता तवा उचलून घ्यायचा आणि जी भाकरीची समोरची साईड आहे ती आपल्याला गॅसच्या फ्लेमवरच शेकून घ्यायची आहे. तर भाकरी चांगली फिरवत फिरवत आपल्याला ही संपूर्ण भाकर शेकून घ्यायची आहे. अशी फिरवत फिरवत शेकल्यामुळे भाकरीचे काठ कच्चे राहत नाही आणि भाकरी चांगली खरपूस भाजल्या जाते आणि चवीलाही खूप छान लागते. तर इथं आपली भाकर तयार आहे. ज्वारीची भाकरी छान खरपूस भाजून तयार झालेली आहे. प्लेटमध्ये एक गाठा लसूण सोललेला, आल्याचा छोटा तुकडा, कोथिंबीर आणि एक कांदा घेतलेला आहे. कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. कोथिंबीर, आलं, जिरं आणि लसणाच्या ज्या पाकळ्या आहेत याची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. इथे आपला कुकर चांगला थंड झालेला आहे. आता आपण झाकण उघडून पाहू तर भात आपला चांगला मऊसूत शिजलेला आहे. तसेच जे घोळ भाजी आणि वरण आणि ज्या कैरीच्या फोडी आहेत त्याही पण छान मऊसूत शिजलेल्या आहेत. आता आपल्याला रईने याला छान घोटून घ्यायची आहे. म्हणजे घोळ भाजी, ज्या कैरीच्या फोडी आहेत आणि जे तुरीची डाळ आणि हरभऱ्याची डाळ आहे त्याला चांगले एकजीव करून घ्यायचे आहे. तर रईने आपल्याला हे वरण चांगले घोटून घ्यायचे आहे, चांगले एकजीव करून घ्यायचे आहे. तर इथे आपले वरण चांगले एकजीव झालेले आहे. कढईमध्ये आपल्याला 3 पळ्या तेल टाकून घ्यायचे आहे. तर इथे 3 पळ्या तेल मी टाकून घेतलेले आहेत. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला एक छोटा चमचा मोहरी यामध्ये घालून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की बारीक केलेला कांदा आपल्याला इथे तेलात घालून घ्यायचा आहे. आता कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला कांदा तेलात चांगला परतून घ्यायचा आहे. तर आता कांद्याचा रंगही बदललेला आहे आणि कांद्याचा कच्चेपणा पण गेलेला आहे. आता आपण लसण, कोथिंबीर, जिरं आणि आल्याची पेस्ट इथे टाकून घेणार आहे. आता याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचे आहे. इथेच आपल्याला अर्धा चमचा हिंग टाकून घ्यायचा आहे. तर अर्धा चमचा हिंग इथे टाकून घेतला. आता हिंग आणि ही पेस्ट तेलात छान परतून घ्यायची.
तेलात टाकलेले लसणाची पेस्ट आणि हिंग चांगले परतून झालेले आहे. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमच्यापेक्षा कमी हळद, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट इथे टाकून घेतलेले आहे. आता अर्धा ते 1 मिनिट आपल्याला हे तेलात परतून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण जी डाळ घोटलेली आहे ती इथे टाकून घ्यायची आहे. आता डाळ ही तेलात चांगली एकजीव करून घ्यायची. त्यानंतर आपण दुसऱ्या साईडला पाणी गरम करायला ठेवलेले होते, तर गरम पाण्याचाच वापर आपल्याला घोळभाजीत करायचा आहे. तर आपल्या आवश्यकतेनुसार इथे पाणी टाकून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला कसुरी मेथी इथे टाकून घ्यायची आहे. 1 मोठा चमचा कसुरी मेथी टाकलेली आहे आणि चवीनुसार 1.5 चमचा मीठ इथे टाकून घ्यायचे आहे आणि 2 ते 3 चमचे गूळ असेल तर आपल्याला कैरीच्या आमटानुसार इथे गूळ टाकून घ्यायचा आहे. गरम मसाला हा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडलं तर टाका, नाहीतर तुम्ही इथे गोडा मसाल्याचाही वापर केला तरी चालेल. आता इथे आपण जे भाजलेल्या दाण्याचे जाडसर कूट केले होते ते 5 चमचे घालून घेणार आहे. तर असे दाण्याचे जाडसर कूट केले होते तर 5 चमचे दाण्याचे कूट आपण इथे घालून घेतले. आता एक उकळी आल्यानंतर आपल्याला ही भाजी 2 ते 3 मिनिट मंद आचेवर होऊ द्यायची आहे. 3 मिनिटानंतर आपली घोळ भाजी तयार आहे. छान हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची आणि भाकरी भातासोबत ही भाजी खायला घ्यायची. तर इथे भाजी झालेली आहे. आता आपण हिरव्या मिरच्याचा ठेचा करून घेऊ. खलबत्त्यामध्ये भाजलेल्या खुरसण्या हिरव्या मिरच्या, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमच्यापेक्षा कमी जिरे, चवीनुसार मीठ इथे टाकून घ्यायचे आणि छान बत्त्याने हे जाडसर असा आपल्याला ठेचा कुटून घ्यायचा आहे. तर आपला ठेचा तयार झालेला आहे. आता आपण ताट सजवून घेऊ. छान तोंडी लावायला काकडी, कांदा, ठेचा, भाकरी आणि गरमागरम केलेला भात आणि आपण तयार केलेली आंबट गोड पद्धतीची घोळ भाजी इथे ताटात वाढून झालेली आहे. मस्त ठेच्यावरती तेल आणि भातावरती तेल टाकून झालेले आहे. या मंडळी ही गरमागरम घोळ भाजी खायला संध्याकाळच्या वेळेस कमी भूक असते. मस्त गरमागरम भाकरी, गोड आंबट घोळभाजीचे वरण, गरमागरम भात आणि ठेचा हा छोटा बेत तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट्स करून सांगा.
घोळभाजीमध्ये तुम्हाला कैरी आवडत नसेल तर त्याऐवजी तुम्ही चिंचेचाही वापर करू शकता, त्यामुळेही खूप छान गोड आंबट वरण होते. ज्या मंडळींना गोड आंबट वरण आवडत नाही त्यांनी कैरी आणि गूळ घालू नये, तसेच वरण फोडणीला घालावे. वरण तसेही खूप छान लागते. नक्की करून पहा ही घोळभाजी. माझी ही भाजी करण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर मिस्टर अँड मिसेस मराठी किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.